ओविस किचन या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे तर आज आपण फक्त एक ते दोन बटाट्यांपासून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत पदार्थ खूप जास्त सोपा आहे झटपट बनणारा आहे आणि मुख्य म्हणजे अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया तर इथे पाहू शकता मी दोन बटाटे घेतले आहेत दोन्ही बटाट्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत बटाटे हे मीडियम आकाराचे घेतलेले आहेत तुम्ही मोठ्या आकाराचे बटाटे घेतले ना तरी सुद्धा चालणार आहे आता जे घरामध्ये तुमच्याकडेची किसणी असेल ना त्यांनी तुम्ही हा बटाटा किसून घ्या थोडासा दाबून आपल्याला हा बटाटा किसायचा आहे म्हणजे छान असा किस पडला जातो पाहू शकता इथे छान असे दोन्ही बटाटे आता मी किसून घेते रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे आणि अगदी कमीत कमी, -कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही जेव्हा तुम्हाला बनवायचे असेल ना तेव्हा तुम्ही बनवू शकता किंवा मग व्हिडिओ संपल्यानंतर सुद्धा तुम्ही ही रेसिपी करायला घेऊ शकता कारण की तुमच्या घरात साहित्य अवेलेबल असेल ना त्यामध्येच हा पदार्थ आपला तयार होणार आहे इथे पाहू शकता दोन्ही बटाटे छान असे मी किसून घेतलेले आहेत आता हे बटाटे आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत बटाट्यामध्ये भरपूर असा स्टार्च असतो त्यामुळे बटाटा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्या आणि मग नंतरनं घट्ट असा हा पिळून घ्यायचा आहे तुम्ही इथे पाहू शकता बटाटा छान असा कोरडा करून घेतला आहे मी अगदी घट्ट असा पिळून घ्यायचा आहे अजिबातच बटाट्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे ठेवायचं नाही आता हा बटाटा आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया तोपर्यंत तो एका साईडला ह्याचवरती एक कढई तापत ठेवली आहे कढईमध्ये अगदी अर्ध्या पळीलासुद्धा कमी तेल घातलेलं आहे मी तेल तापलं की त्यामध्ये अगदी थोडीसं चिरं अगदी थोडीशी मोहरी घालून घेतलेली आहे जिरे आणि मोहरी तेलावरती छान फुलून द्यायचं आहे त्यानंतर यामध्ये मी काळे तीळ घातले आहे अगदी ऑप्शनल आहे काळे तीळ घालणे तुम्ही नुसतं जिरं मोहरी घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे काळे तीळसुद्धा छान असे परतून झालेले आहेत यामध्ये थोडीशी चिली फ्लेक्स घातलेली आहे चिली फ्लेक्स फक्त इथे आपण छान दिसण्यासाठी घातलेली आहे तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे तर बघा हे सुद्धा छान असं परतून झालेलं आहे आता यामध्ये मी एक ते दोन हिरव्या मिरच्या यांना थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतल्या आहेत जर तुम्ही लहान मुलांसाठी हा पदार्थ करत असाल तर हिरवी मिरचीचा वापर नाही केला ना तरी चालेल आता अगदी थोडीशी कोथंबीर सुद्धा घालून घेतली आहे फोडणीला आता कोथंबीर घातल्यानंतर हे आपल्याला थोडा वेळ परतून द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये जो आपण बटाटा किसून घेतला होता ना तो घालून घेऊया तरी ते पाहू शकता सगळा बटाटा यामध्ये मी टाकून घेतलेला आहे हा पदार्थ तुम्ही पाहुणे रवळे आले ना तरीसुद्धा बनू शकता किंवा मग मुलांच्या डब्यासाठी बनू शकता नेहमीची पोळी भाजी खाऊन मुलेसुद्धा कंटाळतात तर ता नक्कीच अशा पद्धतीचा त्यांना वेगळा डबा तुम्ही देऊन बघा अगदी आवडीने ते डब्बा संपून येतील आणि आपणसुद्धा नेहमीचा पोहे उपमा खाऊन पराठे खाऊन कंटाळतो तर अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता तरी ते बघा बटाटा छान असा मिक्स करून घेतला आहे यामध्ये आता यावरती थोडंसं अगदी मीठ घातलं आहे जर तुम्ही असं बटाटा परतताना मीठ घातलं ना तर बटाटा पटकनी शिजला जातो त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घातलं आहे आता झाकण ठेवून याला फक्त हलकीशी आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे तर बघा झाकण ठेवून एक ते दोन मिनटासाठी फक्त इथे मी वाफ काढून घेतली आहे बटाटा किसल्यामुळे अगदी पटकन शिजला जातो तर बघा बटाटा आपला छान असं शिजलेला आहे आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आता पाणी इथे एकदमसुद्धा घालायचं नाही फक्त अर्ध सुद्धा कमी इथे मी पाणी घातलेलं आहे तर बघा जर दोन बटाटे घेत असाल तर अर्ध ग्लास पाणी पुरेसा आहे जास्तसुद्धा पाणी घातलं की तुमचं रेसिपी फसू शकते त्यामुळे पाण्याचा वापर हा जास्तसुद्धा करू नका इथे मी पुढे तुम्हाला नंतर सांगणारच आहे आपण किती पाणी घेतलं किती बटाटा आणि किती रवा घ्यायचा आहे आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे या यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया मीठ आता इथे सुद्धा आपण घातलेलं होतं बटाटा शिजवताना त्यावेळेस मी अगदी थोडंसं मीठ घातलं होतं त्यामुळे पुन्हा इथे थोडं मीठ घालून घेतलं आहे आता यामध्ये बारीक रवा घालून घ्यायचा आहे आता रवा इथे मी भाजलेला वापरलेला नाही आहे आपला जो कच्चा रवा असतो ना त्याचाच इथे वापर केलेला आहे आता जर तुम्ही एक वाटी रवा वापरत असाल ना तर एक वाटी पाणी घ्या आणि दोन बटाटे घ्या बटाट्याचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता एक बटाटा घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे रवा एकदमसुद्धा ओतू नका नाही तर याच्या गुठळ्या होतात त्यामुळे बघा अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडा थोडा करून यामध्ये रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ना अगदी कमी ठेवायची आहे स्लो गॅसवरतीच आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे तर बघा परफेक्ट असं एक वाटी इतपत रवा बस पुरलेला आहे आपल्याला यामध्ये एक वाटीमधला अगदी एक चमचाभर रवा उरलेला आहे आता यावरती झाकण ठेवून आपण याला एक वाफ काढून घेऊ घेऊया रवा शिजायला फारसा असा काही वेळ लागत नाही त्याच्यामुळे अगदी थोडा वेळ आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे इथे आपण उपमा वगैरे करत नाही पदार्थ खूप वेगळा आहे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा थोडीशी काळी मिरी पावडर घातलेली आहे काळी मिरी मिरी पावडरनी याला छान असा फ्लेवर येतो त्यामुळे नक्की असेल तर घाला पुन्हा हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता घ्यासची फ्लेम आपल्याला इथे बंद करायची आहे कारण की रवा शिजायला फारसा वेळ लागत नाही एक ते दोन मिनटामध्ये आरामात रवा आपला शिजला जातो आता एका साईडला एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया तर बघा छान असं सगळं आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आता याचं नक्की काय करायचं आहे कशा पद्धतीने करायचं आहे हे सुद्धा पुढे सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका तरी ते पाहू शकता हे सगळं बॅटर जे आहे ना ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आता जो रवा आहे ना तो खूप जास्त गरम आहे त्यामुळे लगेच त्याला हात लावायचा नाही थोडा वेळ कोमटसर होऊन द्यायचं आहे आणि मग नंतरच त्याला हात लावून घ्या नाहीतर मग तुमच्या हाताला भाजू वगैरे शिकतो तर बघा थोडंसं कोमटसर झालेलं आहे आता हे आपल्याला छान छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे सुद्धा घ्या म्हणजे मग छान गोळा तयार होतो हा पदार्थ जर तुम्ही केला ना तर मुलांना नक्कीच आवडणार आहे आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच हा पदार्थ मुले मागून खातील कारण की खूप जास्त अप्रतिम होतो पाहुणे रवळे आले ना तरी सुद्धा तुम्ही नेहमीचे चहा सोबत आपण पोहे वगैरे करतो उपमा करतो तर तसं न करता अशा पद्धतीचा हा नाश्ता करून बघा त्यांनासुद्धा नक्कीच हा पदार्थ आवडणार आहे तर आता बघा याचा आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसारसुद्धा याला आकार देऊ शकता जर तुम्हाला सिलेंडरसारखा असा आकार द्यायचा असेल लमकुळा तो देऊ शकता किंवा मग गुलाबजामसारखा असा गोलाकारसुद्धा देऊ शकता किंवा मग अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीनेसुद्धा आकार दिला ना तरीसुद्धा हे नगेट्स दिसायला छान दिसतात चपटेसुद्धा करू शकता किंवा सुद्धा आकार याला देऊ शकता लहान लहान मेंदूवडे अगदी तुम्हाला वाटतील ना त्या पद्धतीने तुम्ही याला आकार देऊन घ्या अगदी सहज आकार देता येतात बघा इथे ये छान असे हे बाईट्स मी करून दिले घेतलेले आहेत आता याला तुम्ही नक्की काय नाव द्याल ना हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा कारण की मी तरी अजून या याला कोणतं नाव सुचवलेलं नाही आहे तुम्ही नक्कीच याला कोणतं नाव द्याल हे मला नक्कीच कमेंटमध्ये सुचवा आणि एखादी छानशी कमेंटसुद्धा करा जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तर बघा इथे सगळे बाईट्स मी तयार करून घेतलेले आहेत आणि फक्त एक लहान वाटीमध्ये रव्यामध्ये भरपूर असे हे बाईट्स तयार झालेले आहेत नंतर इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे कश कसे झालेले आहेत ते त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याचा आवाजसुद्धा ऐकवणार आहे किती जास्त हे क्रिस्पी झालेली आहे ती तर चला एका साईडला तोपर्यंत गॅसवरती कढई तापत ठेवूया कढईमध्ये भरपूर असं तळणे इतपत तेल घालून घेतलेलं आहे तेल तापलं की त्यामध्ये अगदी थोडंसं आपण जे पिठाचं गोळा करून घेतलं आहे ना ते घालून घेऊया तो छान वरती आला की मग आपल्याला हे बाईट्स सोडून घ्यायचे आहेत तेल आपल्याला अगदी कडकडीत असं गरम करायचं आहे जितकं छान तेल गरम होईल ना तितके छान हे बाईट्स अगदी कुरकुरीत होतात कारण की रवासुद्धा शिजलेला आहे बटाटा शिजलेला आहे याला फक्त आपल्याला वर्ण छान क्रिस्पी रंग येत तळून घ्यायचं आहे गॅस कुठेही स्लो करू नका नाही तर मग हे जे वाईट आहेत ना ते तेल पितील आणि मग इतके चांगले होणार नाही त्यामुळे शक्यतो फास्ट गॅसवरतीच हे तळून घ्या तर बघा सुरुवातीला आपल्याला झाऱ्या वगैरे लावायचं नाही याला चमच्यानेच हलक्या हाताने अशा पद्धतीने हे हलवून घ्यायचे आहेत नक्कीच एकदा हा ही रेसिपी करून बघा कारण की अगदी तुमच्या घरात साहित्य असले असेल ना त्यामध्येच ही रेसिपी तयार होणार आहे कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा होते आणि कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा होते तर पाहू शकता रंग किती छान आलेला आहे अगदी गोल्डन रंग असतोपर्यंत हे वाईट्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि कुठेही फास्ट गॅस करायचा नाही आहे आता याची जी बुडबुडे आहेत ना ते अगदी कमी झाले ना की आपले हे जे वाईट्स आहेत ना ते छान तळून झालेले आहेत तर इथे पाहू शकता सुरुवातीला किती जास्त बुडबुडे तेलामध्ये येत होते आणि आता बऱ्यापैकी बुडबुडे कमी झालेले आहेत म्हणजे आपला हा जो तळणीचा पदार्थ आहे ना तो अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे कुरकुरीसुद्धा झालेला आहे इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा याला रंग आलेला आहे अजिबातच तेलकट वगैरे जास्त होत नाही त्यामुळे नक्कीच एकदा हा पदार्थ करून बघा आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे वरण छान दिसण्यासाठी थोडंसं मी चीज किसून घेतलेलं आहे ऑप्शनल आहे चीज किसणं तुम्हाला जर आवडत असेल तर किसा किंवा मग नाही किसलं ना तरी चालेल तर पाहू शकता इथे किती छान असा क्रिस्पी आवाज येतो याचा ये हा पदार्थ तुम्ही टोमॅटो केचपसोबत खा नुसता खा चहासोबत खा किंवा मुलांना डब्याला नुसते दिले ना, ना तरीसुद्धा ते आवडीने खातील तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो बाय